तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कर्जमाफी योजनेतून हे शेतकरी होणार अपात्र, कर्जमाफीची नवीन यादी जाहीर, पहा सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन येत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून याचा तुम्हाला त्यांना पण फायदा होईल. तर चला मित्रांनो बघूया. महाराष्ट्र राज्य दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या निवडणुकीत सत्तेवर आलेली महाविकास आघाडीचे सरकार त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना जाहीर केली. या योजनेचा उद्देश पात्रता शेतकऱ्यांना प्रोत्साहनपूर्ण अनुदान देणे हा आहे. या योजनेचा पहिला हप्ता आणि दुसऱ्या टप्प्याचा लाभ भरपूर शेतकऱ्यांना झाला, परंतु तिसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना अजूनही लाभ मिळाला नाही. सध्या जिल्हा स्तरावर या शेतकऱ्यांची माहिती जमा करण्याचे प्रयत्न केले जात आहे. सत कारवाई करण्याचे आदेश. सतरा अठरा दोन हजार अठरा एकोणावीस दोन हजार एकोणावीस विचार कालावधीमध्ये विचार विचारात घेतलेल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभ देण्यासाठी ज्यांनी त्याची अल्पकालीन पीक कर्ज पूर्णपणे फेडले आहे. वरील तीन आर्थिक वर्षापैकी दोन आर्थिक वर्षांमध्ये जे शेतकरी कर्ज घेतात आणि त्यांचे पीक कर्ज वेळेवर परतफेड करतात त्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यात येणार आहे. तांत्रिक कारणामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकरी या योजनेसाठी अपात्र निकष पूर्ण करतात, त्यांना या योजनेचा लाभ न करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ज्या स सदस्यांनी एकाच आर्थिक वर्षात दोन हंगामासाठी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. तसेच दोन हंगामातील उचल एकाच आर्थिक वर्षात करून हंगामीसाठी निश्चित केलेली परतफेड तारखेला कर्जफेड केलेली असतानाही अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहावे लागणार आहे. अशा तांत्रिक कारणां कारणाने प्रोत्साहन अनुदान मिळवण्यापासून वंचित राहा राहिलेल्या शेतकऱ्यांची संख्या काही लाखात असल्याचे सरकार सहकारी विभागाकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणी माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री त्यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हे बघितलंच असेल. तर मित्रांनो, मी अपात्र शेतकऱ्यांची लिस्ट दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल मित्रांनो. त्याच्यात ते पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला अपात्र शेतकरी यादी पाहण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावर क्लिक करून तुमचे नाव बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.